हे बघा, आता आपण बनवतोय मासवडी.
काय काय दाखवा.
हे ते खोबरं भाजून वगैरे कुटून घेतलंय. हे तीळ, हावरी तीळ, ते पण भाजले. हे आलं लसूणची पेस्ट करून घेतली. एवढी कोथिंबीर चिरायची आहे. ह्याच्यामध्ये मिरची पावडर ना, लसूण जिरं टाकलंय आणि ते वाटून घेतले.
लसूण, बेसन, बेसन हटायचं,
काय बेसन हटण्यासाठी लागते हे सर्व.
दूध महाराज आता आपण झोपू.
हे एवढे कांदे चिरलेत. कांदा भरपूर लागतो मासवडीला.
अरे हसते आले म्हणजे हसते.
आणि हा पण भाजायचा. आणि लईच जर बारीक नाही चिरलं तर आपण मिक्सरमध्ये पण वाटून घेऊ शकतो थोडंसं. आणि हे ह्याच्यात हे कसं भाजले सगळं, हे सगळं भाजून वगैरे घ्यायचं आणि मिक्स करायचं सगळं बाकूस. तुम्हाला दाखवेल सगळा बाकूस झाला की. हे बघा, आमटीसाठी मसाला काय काय टाकले. कांदा, टोमॅटो,
डाळ, खोबरं,
चण्याची डाळ, खोबरं, एवढंच ना. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं.
आलं टाक,
आलं टाकले थोडंसं आणि आमटीला होईल हे सर्व. हे बघा, इथं मसाले काढती मम्मी. कांदा लसूण मसाला घेतलाय किती, दोन चमचे.
हा
हळद दीड चमचा,
दीड नाही,
मग सव्वा एक चमचा, एक चमचा घरचा मसाला आहे ना तो
एक चमचा. हा घरचा मसाला, हा मिरची पावडर एक चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा.
किती, तो एक चमचा, हा अर्धा चमचा, धना पावडर पाऊण चमचा, <laughs> एक चमचा.
आता याला
<clears throat>
आता
हे एक आमटीला ना, हे आमटीसाठी हे मसाले.
आता हे बाकूसाठी
बाकूससाठी कांदा लसूण घेतलाय एक चमचा,
मिरची पावडर एक चमचा,
मिरची पावडर एक चमचा,
थोडीशी हळद,
थोडीशी हळद बघा केवढीशी घेतली,
थोडीशी पाव चमचा,
हम्म धना पावडर
एक चमचा
एक चमचा.
झालं.
आणि मीठ टाकले का कशात?
टाकायचे नंतर मग आणि लसूण टाक,
कोथिंबीर. आणि हे ते वर वरतून
ते लावायचे वड्याला, लसूण टाकायचं.
वरतून कसं लावतात ते पिठाच्या वर टाकतात का?
कपडा घेतला ना, मग हवरी तीळ आणि कोथिंबीर टाकायची चिरलेली खाली, मग त्याच्यावर हे पीठ टाकायचं, थापायचं याला.
हा हा.
लसूण
हम्म
काय
हम्म. हे बघा, इथं कांदा परतून झालाय छान. असा कांदा परतायचा चांगला. भरपूर बाकूस झालाय.
कोथिंबीर टाकायची.
तो बघा तिकडे त्याला उठवितोय हात लावून लावून आवाज.
हो, तुम्हाला कसा उठवितोय हो, आणि तुम्ही काय असं करता?
<laughs>
एवढं बिचारं पोर उठवितय.
झोपू दे, झोपू दे.
बघा ना कसा उठवितोय हात लावून हो, दोन्ही दोन्ही हाताने बघा.
मी मीठ एक चमचा, दीड चमचा बाकूससाठी, आणि इकडं आमटीच्या ह्याच्यात एक चमचा आणि दोन चमचे, एवढं अडीच चमचे.
दीड एवढं करायचं आहे चालू.
हां, तेव्हा का तो ते पातेलं दिसतंय का, तेवढं भरून करायचं आपल्याला, त्याच्यामुळं अडीच चमचे मीठ टाकलंय म्हणून.
कोथिंबीरच आणून फक्त.
आमटीला दोन, मी तेच म्हण टाक, पण तरी पण बास.
<laughs> अर्धा किलो पिठाला दोन चमचे, अडीच चमचे मीठ काय
त्याला हां, बेसन पीठ हटायच्या वेळेस लागतं तेवढं बघा. आता हा बाकूस सगळा मिक्स करून घ्यायचा आहे.
मिक्स करायचं,
<clears throat>
मिक्स करायचं.
सोपं आहे, बाकूसलाच टाइम लागतो थोडासा आणि पीठ हा हटायला का नाही. बाकूस नाही तसा पटकन होतो, पण त्याला नाही का कांदा वगैरे चिरायला आणि चांगलं परतून घ्यायचं सगळं. <laughs> बाळ आवाज देते.
मामाला मामा बोलत नाही.
हां,
हा,
झाले मिक्स करून.
झालं कोथिंबीर टाक.
आणि कोथिंबीर याला भरपूर महत्वाची असते कोथिंबीर. हा, कोथिंबीर लागती नाही लागतीच. हे बघा
कढीपत्ता, जिरी, मोहरी फोडणी दिली. मग मिरची पावडर, लसूण वाटला, मीठ टाकलं, हळद आणि फोडणी दिली, तडका. मग आता परतून झालं की मग तेल कुठे आहे ना दोन तांबे पाणी वापरायचं.
ए, रडू नको.
हा दुसरं.
लय थोडा थोडा झाला. घे.
अजून
हे बघा पीठ हटतं ते तिथं पाण्याने उकळी आल्याच्या नंतर खाली उतरवलंय ना, असं हटायचं थोडं थोडं टाकून. त्या पाण्यात जेवढं मिक्स होईल तेवढं करायचं. हे बाकूस तयार झालंय सगळं. असं वर करून दाखव चमच्याने थोडंसं थिकनेस असं पाहिजे.
आता
मी गॅसवर ठेवायचं का परत?
हा शिजवाय.
हे शिजवायला ठेवायचं थोडंसं, वाफाळायला हलवायला लागतं पण ते.
हॅलो, बोला ना. काय नाही, एक फोन आला, एक पाहिला होता मी, त्याच्यानंतर राहून गेलं. एक केलता ना, एक पाहिला, त्याच्यानंतर तुम्ही केलं, माझ्या लक्षातच राहिलं. आलो आलो, आताच आलो थोड्या वेळात.
हो, रुमालच फार
आता जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकला याच्यात, चांगलं परतून घ्यायचं ते, तडतडून द्यायचं. काय लसूण टाकलं ना फक्त फक्त लसूण टाकलंय वाटून, थोडी कोथिंबीर.
हम्म हम्म. कोथिंबीरचा तडका छान बसतो.
हम्म इथे आता आपण मसाले काढले होते स्टार्टिंगला दाखवलेले आमटीसाठी, म्हणजेच मासवडीच्या रस्स्यासाठी ते मसाले टाकून घेतलेत आपण. ते आता छान परतून देणार आहे. त्यानंतर न कांदा, खोबरं, टोमॅटो आणि लसूणचं वाटण बनवलेलं आहे, ते पण आपण टाकून घेऊन त्याला तेल येईस्तोपर्यंत छान परतून घेणार आहे ते पण. आणि जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं आपण पाणी ओतू शकतो. हे बघा, आता हे वाटण टाकते, त्यानंतर ना याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आपला रस्सा तयार होतो. आणि तुम्हाला आता मासवडी पण पाहायला भेटेल कशा बनवल्या त्यात संपूर्ण. तर माझे मामा वगैरे येणार होते जेवायला, त्याच्यामुळे आज आम्ही एवढी मासवडी बनवली आहे. आणि सर्वांचं आता जेवण वगैरे चाललेलं आहे. चला मग, तुम्हाला ब्लॉग कसा वाटतो आहे नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत जाऊ आम्ही. चला, बाय बाय.